नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली विवेकानंद चौकापासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. कृपा सदन शाळेपासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरील रोड हा चाळीस फुटी रुंदीचा डांबरी रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अठराशे स्क्वेअर फुटामध्ये असलेली ही पश्चिममुखी ही प्रॉपर्टी आहे. आता आपण या प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहणार आहोत. हे समोरील व्ह्यू तुम्ही पाहू शकता. त्यांनी या ठिकाणी समोरच्या साईडला गार्डनसाठी स्पेस पण सोडलेला आहे आणि पार्किंगसाठी मोठ्या साईजमध्ये जागा सोडलेली आहे. हे आता आपण बाहेरील साईडचा आपण या बंगलोचा व्ह्यू पाहत आहोत आणि या बंगलोला बाहेरील साईडनं आपण सेकंड फ्लोअरला जात येतं आणि आतमधील साईडनं पण जाता येतं. चला तर आता आपण या प्रॉपर्टीबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी मोठ्या साईजमध्ये रूम काढलेले आहेत. To be H K first फ्लोअरला आणि सेकंड फ्लोअरला टू बी एच के असं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. हे हॉल आहे, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. सर्वच रूमला त्यांनी पी ओ पी केलेले आहे. छान असं इंटिरियर केलेलं आहे त्यांनी. हॉलला सेमी फर्निचर केलेलं आहे. आपण हा व्ह्यू पाहू शकता आणि व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो पण सोडलेली आहे. आता आपण फर्स्ट बेडरूम या ठिकाणी पाहणार आहोत. दोन्ही साईडनी या फर्स्ट बेडरूमला विंडो आहेत आणि या पण रूमला त्यांनी छान अशी पी ओ पी केलेली आहे. छान असं इंटिरियर पण केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही फर्स्ट बेडरूम आहे. या बेडरूममधून आपल्याला हॉलमध्ये येता येतं आणि किचनमध्येही जाता येतं. दोन्ही साईडनी त्यांनी डोर सोडलेला आहे. आता या ठिकाणी आता आपण हा फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे. नेक्स्ट समोरच्या साईडला आता आपण त्यांनी किचन दिलेलं आहे. त्यासाठी आपण आता किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. किचनला पण बाहेरील साईडनी त्यांनी डोर दिलेला आहे. दोन्ही साईडनी किचनला डोर आहे व्हेंटिलेशनसाठी, युटिलिटी स्पेससाठी. आणि या पण किचनला त्यांनी पी ओ पी केलेली आहे. तसेच सर्वच किचनला त्यांनी छान असं फर्निचर पण केलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. दोन्ही दोन विंडो आणि दोन डोअर दिलेले आहेत त्यांनी. या ठिकाणी युटिलिटीचा स्पेस आपण पाहू शकता. मोठ्या साईडला त्यांनी या ठिकाणी युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे किचनला. आणि विशेषतः म्हणजे किचनला आपण बाहेरील साईडनं पण येऊ शकतो आणि रूमच्या आतमधील साईडनं पण येऊ शकतो. हे झालं किचन. किचन नंतर समोरच्या साईडला त्यांनी या ठिकाणी कॉमन अशी सेपरेट सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी बाथरूम आहे आणि बाथरूमला लगतच त्यांनी टॉयलेटचं पण दिलेलं आहे. हे आपण बाथरूम पाहिलेले आहे आणि या ठिकाणी वॉश बेसिन दिलेलं आहे. छान असं त्यांनी प्लॅन काढलेला आहे, इंटिरियर केलेलं आहे. एकदा तुम्ही एकदा नक्की विजिट करू शकता या प्रॉपर्टीकडे. यात आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी सेकंड बेडरूम दिलेली आहे. फर्स्ट फ्लोअरची सेकंड बेडरूम आहे. या पण रूमला त्यांनी पी ओ पी केलेली आहे आणि या पण रूमला त्यांनी फर्निचर केलेलं आहे. ही झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. या पण रूमला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेले आहेत आणि छान असं इंटिरियर पण केलेलं आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला सेम असा प्लॅन काढलेला आहे. छान असं युटिलिटीचा स्पेस पण सोडलेला आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर एक कोटी पन्नास लाख सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. रोड टच आहे, नवीन कन्स्ट्रक्शन आहे आणि वास्तुशास्त्रानुसार आहे, दिशायुक्त आहे. मित्रांनो, या ठिकाणी बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी या स्टेप दिलेल्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला रेंट नाही देता येतं सेकंड फ्लोअरला. आणि या ठिकाणी आपण सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेपचं इंटिरियर पण पाहत आहोत. छान अशी त्यांनी ग्रिल पण केलेली आहे. या ठिकाणी या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला विवेकानंद चौकातून कृपा सदन शाळेपासून यावं लागेल, जे की यशवंत शाळेपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. कृपा सदन यशवंत शाळा असे नामांकित व्ही आय पी लोकेशन आहे. तसेच गोलाई या ठिकाणापासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे, जवळ लोकेशन आहे मित्रांनो. हे आता आपण सेकंड फ्लोअरला आलो आहोत. सेकंड फ्लोअरला आपण आता हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. ह्या हॉलला पण त्यांनी छान असं इंटिरियर केलेलं आहे, छान अशी पी यू पी केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता मोठ्या साईजमध्ये आहे, व्हेंटिलेशन युक्त आहे. लक्झरियस हा बंगला आहे मित्रांनो. आपल्या लातूरमध्ये प्रथमतःच असा मोठ्या साईजमध्ये आणि लक्झरियस रोड टच असलेला हा बंगलो आहे. समोरच्या साईडला आता दोन मास्टर बेडरूम त्यांनी दिलेले आहेत, त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. मोठ्या साईजमध्ये त्यांनी समोरासमोर दोन मास्टर बेडरूम दिलेले आहेत. फर्स्ट मास्टर बेडरूम आपण पाहणार आहोत या ठिकाणी. ह्या पण बेडरूमला त्यांनी छान असं इंटिरियर तसंच पी यू पी केलेली आहे आणि या रूमला फुल्ली फर्निश्ड त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पाहू शकता ही मास्टर बेडरूम आहे, मोठ्या साईजमध्ये आहे आणि व्हेंटिलेशनसाठी दोन्ही साईडनी त्यांनी विंडो दिलेले आहे आणि या पण रूमला त्यांनी सर्वच असं फुल्ली फर्निश्ड केलेलं आहे. या ठिकाणी या मास्टर बेडरूमची टॉयलेट बाथरूम आपण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. सर्वच रूमला त्यांनी छान असं इंटिरियर केलेलं आहे. आता आपण समोरच्या साईडला पाहू शकता हा युटिलिटीचा स्पेस आहे. या पण स्पेसला त्यांनी छान असं पी यू पी आणि इंटिरियर केलेलं आहे. आता आपण सेकंड बेडरूम पाहूयात. ही पण सेकंड बेडरूम मास्टर बेडरूमच आहे. या पण रूमला त्यांनी छान असं पी यू पी आणि कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि फुल्ली फर्निश्ड. सेकंड फ्लोअरच्या सर्वच रूमला त्यांनी फुल्ली फर्निश्ड केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि या पण रूमचा आपण आता या ठिकाणी त्यांनी कबोर्डसाठी पण जागा सोडलेली आहे. तसेच या पण रूमला त्यांनी मास्टर बेडरूम दिलेली आहे. ही पण मोठ्या साईजमध्ये मास्टर बेडरूम आहे. सेकंड फ्लोअरला त्यांनी तीन रूम आणि एक हॉल असं मोठ्या साईजमध्ये याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. फर्स्ट फ्लोअरला टू बी एच के आणि सेकंड फ्लोअरला थ्री बी एच के त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. आता आपण या थर्ड बेडरूमचा व्ह्यू पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी छान असं इंटिरियर आणि ही थर्ड बेडरूम पण मास्टर बेडरूम आहे. सेकंड फ्लोअरला सर्वच रूम मास्टर बेडरूम त्यांनी या ठिकाणी काढलेले आहेत. या ठिकाणी पण आता आपण या मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. छान असं इंटिरियर केलेलं आहे सर्वच रूमला त्यांनी आणि फर्निचर पण केलेलं आहे. हे पाहू शकता आपण या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम तसेच कबोर्ड पण त्यांनी या ठिकाणी स्पेस सोडलेला आहे. कबोर्डसाठी त्यांनी या ठिकाणी चेंजिंग रूम त्यांनी दिलेली आहे. प्रत्येक रूमला त्यांनी चेंजिंग रूम दिलेली आहे आणि ह्या रूमची ही मास्टर टॉयलेट आणि बाथरूम हे पाहू शकता. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला विवेकानंद चौकापासून कृपा सदन शाळेजवळ यावं लागेल. त्या शाळेपासून ही जवळ असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. ही आता आपण या प्रॉपर्टीची गॅलरी पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये त्यांनी या ठिकाणी गॅलरी दिलेली आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे. छान असा लक्झरियस बंगलो त्यांनी विक्रीसाठी आपल्याकडे आणलेला आहे. या प्रॉपर्टीकडे व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधा. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती आमच्या मार्फत ग्राहकांना दिली जाईल आणि योग्य कस्टमरला प्रॉपर्टी आमच्यामार्फत विक्री केली जाईल. भेटूयात नवीन.